नाशिकचे आरोग्य विज्ञान विद्यापीठ गेल्या काही दिवसांपासून विविध प्रकरणांनी गाजत असून विद्यापीठाबाहेर सेवानिवृत्त लिपिक अनिल कुमार देशपांडे आपल्या दिव्यांग परिवारासोबत तसेच विधवा कर्मचारी पत्नी नयना शिंदे हे त्यांच्या विद्यापीठाकडे थकीत असलेल्या अर्जित रजेचा रकमा व भविष्य निर्वाह निधीच्या रकमांसाठी गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. मात्र त्याकडे कुणीही लक्ष देत नसून त्यांच्या मागण्यांना केराची टोपली दाखवत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांना समजताच त्यांनी सदरील आंदोलनास पाठिंबा देऊन कुलगुरू डॉक्टर अजय चंदनवाले यांची भेट घेतली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या अर्जित रजेची रक्कम त्वरित मिळावी, अवैध पद्धतीने खंडित केलेली सेवा नियमित करून वेतन निश्चिती करावी, कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची देय रक्कम त्वरित भरण्यात यावी या आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. कुलगुरूंच्या आश्वासनानंतर काही काळासाठी हे उपोषण मागे घेण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, अनिल कुमार देशपांडे, नयना शिंदे, किशोर पाटील, सुरेश घुगे आदी उपस्थित होते.
खरं तर आज आपण बघतो आहोत की ह्या देशामध्ये कशा पद्धतीने एक वातावरण सुरू आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर आज राज्यामध्ये एकीकडे हा दिव्यांगांचा पंधरवाडा सुरू आहे आणि दिव्यांगांचा पंधरवाडा सुरू असताना देखील एक दिव्यांग बांधवांना त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी आज उपोषणाला बसावं लागतंय, आंदोलन करावं लागतंय. याचा तर खऱ्या अर्थाने आम्ही निषेध नोंदवतो. आज जर आपण बघितलं असेल तर एक महाराष्ट्राचं भूषण असणारं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे, जिथे आज या देशपांडे सर असतील किंवा अनिल शिंदे यांच्या मिसेस असतील, यांनी 18-18 वर्ष इथे ज्यांनी सर्व्हिस दिली, आपले वय घातलं आणि इथे सेवा देत असताना या आरोग्य विज्ञान विद्यापीठाची सेवा केली. मात्र यांच्या ज्या अर्चित रजा होत्या, ज्या रजा कायद्याने यांना भरून देणं, यांना त्याचा मोबदला देणं हे कायदेशीरदृष्ट्या असताना देखील त्यांनी ते सदरच्या अर्जित रजा जमा करून घेतल्या, सेवा पुस्तकात नोंद केली, मात्र त्याचा मोबदला यांना देण्यात आलेला नाही. त्याच पद्धतीने PFची जी रक्कम होती 2007 ते 2009 पर्यंतचा, तो PF यांच्या खात्यामध्ये जमा न करता त्या PFचा देखील कुठेतरी त्याने घोटाळा केला की काय अशी शंका येथे निर्माण झालेली आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर याच्यामध्ये जो अवैध पद्धतीने दिलेला सेवाखंड नियमित करून तो अनुषंगिक वेतन निश्चिती करून त्याचा फरक लवकरात लवकर अदा करण्यात यावा, अशा काही मागण्यांसाठी आज येथे अनिल कुमार देशपांडे असतील किंवा अनिल शिंदे यांच्या पत्नी या इथे उपोषणाला बसल्या होत्या. आज आम्ही या निमित्ताने कुलगुरूंची भेट घेतली. कुलगुरूंनी आम्हाला येथे आश्वासित केलेलं आहे की आम्ही तुमचा निर्णय आज शासनादरबारी मांडू, परंतु याआधी देखील कुलसचिवांनी अनेकदा पत्रव्यवहार करून शासनाकडे इथली बाजू मांडलेली आहे. शासनाने आज जर बघितलं असेल तर 29 सप्टेंबर 2017 व 5 सप्टेंबर 2008 नुसार वेळोवेळी पत्र क्रमांक 2006 ऑब्लिक प्रकरण क्रमांक 208 मध्ये यांना आश्वासित केलेलं आहे की महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा जो अधिनियम 1998 झालेला आहे, याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की जर सरकारवर बोजा येणार नसेल तर असा काही जो निर्णय असेल त्यामधील तरतुदीनुसार विद्यापीठाने प्रस्तावित केलेल्या पदावरील सर्व खर्च विद्यापीठ स्तरावर मिळणाऱ्या निधीतून करावा.
असं डायरेक्शन त्यांनी ह्या विद्यापीठाला दिलेलं आहे. मात्र या डायरेक्शनकडं एक प्रकारचे डोळेझाक होते, कुठल्या प्रकारचं त्याच्यावर इंटरप्रिटेशन होत नाही किंवा मोबदला तो देण्यासाठी हे धजावत नाहीत. आमची मागणी अशी आहे की याच्या मागं काही अर्थकारण आहे का, असा एक मोठा संशय यायला जागा आहे. मात्र कुलगुरूंनी जर आश्वासित केलेलं असेल तर आम्ही 15 दिवस येणाऱ्या 24 तारखेला त्यांनी सदरील त्यांच्या मॅनेजमेंट कमिटीशी संपर्क साधून याच्याबाबत खुलासा करणार आहेत. आम्ही तोपर्यंत वाट बघणार आहोत आणि जर 2024 आपलं सॉरी 24 तारखेला जर याच्यावर योग्य तो निर्णय आला नाही तर इथून पुढे देखील आम्ही हे आंदोलन मोठ्या स्वरूपात, उग्र स्वरूपात चालू ठेवू आणि त्यावेळेस यांना आमच्या पूर्ण संपूर्ण पक्षाच्या वतीने किंवा स्थानिक नागरिकांच्या वतीने यांना आम्ही पाठिंबा देऊ. त्यामुळे आज आम्ही यांना एक इथे आव्हान देतोय की यात लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा या पुढचं आंदोलन मोठ्या जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील आम्ही देतोय.
अनिल मुकुंदराव देशपांडे उपोषणाला 11 तारखेपासून बसलो होतो. आज माननीय कुलसचिव बंगाल सर, माननीय कुलगुरू चंदनवाले सर यांची भेट घेतली. त्यांनी आज मला सांगितलं की येत्या मॅनेजमेंटमध्ये डिसिजन घेऊन एक 15 दिवसात तुम्हाला तुमचं जी मागण्या आहेत, अर्जित रजा रोखीकरण, दुसरं म्हणजे पे प्रोटेक्ट म्हणजे वेतन निश्चिती संदर्भात आणि ह्याच्या संदर्भात PF संदर्भात, ह्या संदर्भात मला 15 दिवसात काय डिसिजन होईल ते आम्ही करू असं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे मी आता आज त्यांनी आल्यानंतर भेटल्यानंतर तात्पुरतं स्थगित मी 15 दिवसासाठी माझं आंदोलन, धरणे आंदोलन स्थगित करत आहे.
किशोर पाटील येथे दिव्यांग कर्मचारी अनिल कुमारजी आणि 4 विधवा स्त्रिया ह्या त्यांना आरोग्य विद्यापीठ प्रशासन रजा रोखीकरण आणि त्यांची वेतन निश्चिती आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे पैसे देत नाही म्हणून बेमुदत उपोषणाला बसले होते. तर मी स्वतः आणि माझ्याबरोबर ॲडव्होकेट आव्हाड साहेब जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत, आम्ही जाऊन शिष्टमंडळ बनवून आम्ही माननीय कुलगुरू यांची भेट घेतली, त्यांना सर्व समजावून सांगितले आणि मग त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 24 डिसेंबरला व्यवस्थापन परिषदेसमोर हा विषय ठेवून आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ असं आतापर्यंत आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.